हे आमच्या इथलं चिपळूणमध्ये विंध्यवासिनीचं मंदिर. बोला जरा तुम्ही आता.
काय विंध्यवासिनीचं मंदिर आहे, पण ते आतमध्ये शूटिंग वगैरे करून देत नाही, त्यामुळे तुम्हाला बाहेरचंच हे लोकेशन बघायला लागेल. दरवाज्यातनं जेवढं दिसेल तेवढंच दाखवता येईल. ये इथपर्यंत.
हां.
जुना पुराण तळ.
दाखवतो एक एक सगळं.
हो, इथनं इथनं इथनंच दाखव.
नाही.
ओ आप्पा.
मस्त केलंय पण आता.
तर इथं आतमध्ये व्हिडिओ करायची परमिशन नाही, म्हणून जेवढं झूम करून दाखवता येईल तेवढं दाखवलं आहे. तर आतमध्ये आम्ही फोटो काढायची परमिशन घेतली, तर दोन फोटो काढलेत, ते व्हिडिओ क्लिपमध्ये ॲड करेन.
भाऊजी, ह्याच्यात टर्टल टाकलेत बघा सिंगापुरी.
वाव, ह्याच्यामध्ये हे बघा इथं.
टर्टल आहे. 1, 2, 4, 5, तो तिकडे एक सहावा आहे. हा आपला गावठी आहे. तो तिकडे एक आहे, इकडे एक आहे, तिथे एक आहे, तिथे एक आहे, तिथे एक आहे.
कासव आहेत ह्या तळामध्ये.
ये.
हा इथे काय, तो एक आहे, लोक तिकडे आहे, तिथे आहे, तिथे आहे.
तो कोपऱ्यात एक बसलाय बघ.
गावठी पण आहे, सिंगापुरी पण आहे. तो बघा.
आणि
हा, तो बघा शार्क आला वरती. तो बघा शार्क आला, तो बघा.
तो बघ शार्क मासा बघ.
शार्क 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 आहे.
ते आपल्या इथं नाही का घरात.
कासव.
ते मासे आहेत. ते करते.
हे पाणी थोडं साफ करू.
नाही नाही.
ते आता पावसाळ्यात पाणी सोडतात. पाणी पाणी इकडे काढतात पण. पाणी काढतात पण.
चला, कोणीतरी ओरडेल, चला.
Tata bye bye.